हाय, मी बासरी. असं म्हणतात ना, एक स्त्री कामावरून कामावरच जाते, तर ते वाक्याचा अर्थ ना मला आज कळायला लागलेला आहे. कारण जेव्हा आपण कॉलेजमध्ये असतो तेव्हा काही या शब्दाचा अर्थ कळत नाहीये की आपण कामावरून कामावरच कसे जातो. पण जेव्हा आपण जॉब करतो, लग्न होतं, तेव्हा या वाक्याचा अर्थ आपल्याला समजायला लागतो की हा, तेव्हा तरी आपल्याला आयता मेसचा डब्बा यायचा, आपण त्याच्यासाठी म्हणजे ते खायचे आणि डायरेक्ट आपल्याला जे काही मज्जा करायची असेल, करू वाटलं थोडा अभ्यास करायचा आणि डायरेक्ट आराम करायचा किंवा कुठेतरी फिरायला जायचं. ते रुटीन थोडं वेगळंच होतं. पण जेव्हा आपण सगळं कॉलेज झालं, जॉब करायला लागलो, तेव्हा ना या सगळ्या गोष्टी ना कुठेतरी मागेच राहतात. कारण या गोष्टी आयुष्यात पुन्हा कधी येतच नाहीयेत की आपण यायचं निवांत, करू वाटलं करायचं किंवा निवांत झोपून जायचं, असं काही चालतच नाहीये ना. आज ऑफिसवरून आली आणि बघितल्या बघितल्या काय इथं समोर मला ना सगळा पसाराच दिसत होता. सकाळी थोडं आवरलं होतं, पण नंतर ना कोणीतरी घरी आलेलं असतं किंवा यांच्यासोबत कोणी थोडे यांचे मित्र ते आलेले असतील किंवा कोणी भाडेकरू आले ना, तर घरामध्ये सगळीकडे थोडंफार इकडे तिकडे होऊनच जातं. त्यामुळे ना आल्या आल्या मला हे समोर दिसतच होतं की रूम थोडी घाण झालेली आहे. त्यामुळे म्हणलं की आता बाकीचे कामं आपण नंतर करू आणि फ्रेशही आपण नंतरच होऊ, कारण हे अगोदर करून घेतलं तरच छान वाटेल. त्यामुळे ना अगोदर साफसफाई करायला सुरुवात केली होती. म्हणलं हे झालं की थोडं छानही वाटेल आणि संध्याकाळच्या टायमाला ना घरी कोणी येतं जातं, त्यामुळे तेव्हाही त्यांना पण फ्रेश वाटलं पाहिजे आणि आपल्यालाही फ्रेश वाटलं पाहिजे. त्यामुळे सगळं क्लीन करून घेतलं आणि ते झाल्यानंतर ना मला म्हणजे देवापुढे दिवा लावायचा होता आणि घरामध्ये धूपही लावायची होती, तेच लावून घेतली. ते झाल्यानंतर माझा विचार होता की आता म्हणजे जेवणामध्ये काय बनवायचं, पण त्याच्या अगोदर म्हणलं की आता सुरुवात केलेलीच आहे तर हे सगळं काम आटपूनच घेऊ आणि नंतरच बाकीची कामे करू. त्यामुळे सगळीकडे झाडू मारायला सुरुवात केली होती. आता संध्याकाळी झाडू मारत नाहीयेत, पण क्लिनिंग केल्यामुळे ना थोडी घाण झाली होती आणि ह्याच्यामध्ये ना माझी ही फेवरेट बॉटल तुटली. आता ही थोडी ग्लासची होती त्यामुळे ती तुटून गेली, पण आता काही करू पण शकत नव्हती. म्हणलं जाऊ दे, ते तात्पुरती बाजूला ठेवू, कारण याचा काही आपण नंतर कुठला तरी एखादा छोटा प्लांट ते ठेवण्यासाठी काही उपयोग झाला तरी नंतर बघू. त्यामुळे ते ठेवलं. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.